इतना ही वर दो शिव शंकर सुहागन को, मेरी उम्र लग जाए मेरे साजन को, मेरी उम्र लग जाए मेरे साजन को। रखना चहकता मेरे मन के इस आंगन को, रखना चहकता मेरे मन के इस आंगन को, मेरी उम्र।
एक वाक्य कोरून ठेव कोरुनी मनावरी, जिंकणार जिंकणार होय जिंकणार मी.
नमस्कार, मी उमेशसिंगनजुडे आणि आपण बघत आहात U S Dastak. बावणेकुणबी समाज सेवा मंडळ भंडाऱ्याच्या वतीने आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज शनिवारला संत तुकाराम सभागृह, गांधी चौक, भंडारा येथे गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त कर्मचारी व समाजाची आमसभा संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी ओबीसी नेते डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, तर प्रमुख अतिथी म्हणून समाजभूषण शालिकराम कुकडे, ॲडव्होकेट मधुकांत बांडेबुचे व बावणेकुणबी समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष सदानंद इलमे विचारपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी इयत्ता सहावी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण व पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा देखील समाज बांधवांनी सत्कार केला. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा देखील या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या प्रसंगी आमसभा देखील घेण्यात आली.
कोणता म्हटलं नंबर सांगा मला.
कार्यक्रमात अध्यक्षस्थानावर बोलताना डॉक्टर बाळकृष्ण सार्वे म्हणाले,
विकास करतील, पण ज्या माझ्या समाजाने माझ्यावर चांगले संस्कार केले त्या माझ्या समाजाचं काय, हा विचार जर आपण आपले विद्यार्थी करत नसतील तर मग आपण समाजाचं काम करतो कशासाठी, हा प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा राहतो. आणि म्हणून आपल्या समाजाला चारही दिशांनी पुढे नेण्याच्या दृष्टीनं एक बैठक घेण्याची गरज आहे, विविध विषयावर चर्चा करण्याची गरज आहे, विविध टीम निर्माण करण्याची गरज आहे आणि या टीमच्या माध्यमातून काय काय प्रयोग कर-, करावे लागतील याचाही अभ्यास करण्याची गरज आहे. नाहीतर हे आपले दैनंदिन जशी जशी आपली परंपरा असते ते परंपरेने आपण कार्यक्रम चालवतो, तशीच परंपरेने कार्यक्रम आपण चालवत राहू तर मग नवीन आपण काय करतो हाही प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. आणि म्हणून बंधूंनो, आपल्याला आपल्या समाजाच्या विषयी आपुलकी असल्या पाहिजे.
आपले रिटायर झालेले लोक आहेत, त्यांनी आज आता एक ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे आपल्या समाजाचा. आज एक जरांगे पाटील आपल्या ओबीसी समाजामध्ये शिरकाव करण्याचा मराठा समाज प्रयत्न करत आहे. नव्हे, आड मार्गाने शासनाने त्यांना मान्यता दिलेली आहे. मराठा कुणबी, कुणबी मराठा, कुणबी म्हणून त्यांना प्रमाणपत्र देणं छुप्या रस्त्याने सुरू झालेलं आहे. आणि म्हणून ते आपल्यामध्ये शिरणार आहे. तर आपल्या मुलांना जो आरक्षण आहे त्यांच्या भविष्याचं काय? तो आपला हिस्सा हिरावून घेणार घेणार आहेत ना ते. आणि त्याच्यानंतर परत आणखीन ओबीसी मध्ये आम्हाला समाविष्ट करा ही त्यांची मागणी करतात. मग आपण ओबीसी समाजामध्ये मोडतो, आपल्या बावणेकुणबी समाज म्हणून आपल्याला कुठलीही सवलत शासनाकडून मिळत नाही, तर ती ओबीसी म्हणून मिळते. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपला समाज मोठा असेल, सर्वात मोठा ओबीसी मध्ये, तर या ओबीसीचं नेतृत्व करण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी ही आपल्या बावणेकुणबी समाजावरच पडते. आणि मोठा भाऊ ही भाऊ म्हणून ही जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. इल्मे गुरुजीचे नेतृत्व सांभाळत आहेत, पण त्यांना साथ देणारी जनता आपल्या सोबत नाही, त्याचा आम्हाला वेळोवेळी दुःख होते आणि हे पुढे हे दुःख होणार नाही यासाठी आमच्या संपूर्ण समाजातील टीमने आम्हाला सहकार्य द्यावं. हा समाज पुढे कसा जाईल यासाठी आम्हाला मदत करावी. आणि या आजच्या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं एक चांगला आनंदाचा सोहळा झाला. या आमच्या माता भगिनी ज्या.
ते प्रमुख अतिथी समाजभूषण शालिकराम कुकडे बोलताना म्हणाले,
जे जे प्रत्येक मा पालकाला असं वाटतंय की माझा मुलगा खूप शिकला पाहिजे, शेजाऱ्याच्या मुलाला मोठी नोकरी मिळाली, त्याला मोठा लाभ मिळाला, तसा माझाही मुलगा झाला पाहिजे. यात काही चुकीचं नाही. त्याची तुलना करणे किंवा त्याच्यासारखा होणे ही अपेक्षा करणं चुकीचं नाही. पण एक गोष्ट अशी चुकीची आहे की आपल्या मुलाला काय झेपते काय झेपत नाही याचा विचार न करता ज्याच्या मुलांना सायन्समध्ये ग्रॅज्युएशन केलं त्याचा मुलगा बारावी सायन्समध्ये झाला म्हणजे माझाही मुलगा बारावी सायन्स झाला पाहिजे असा आग्रह करणं चुकीचं आहे. यासाठी शासनानं एक सोय केलेली होती, ती अजूनही आहे की मुलगा दहावीत गेला की त्याची ॲप्टिट्यूड टेस्ट घेण्याची सोय आहे. म्हणजे त्या मुलाला त्या मुलाची दिशा कशी, तो कोणत्या दिशामध्ये प्रावीण्य मिळवू शकतो, तो कोणत्या दिशेने जाऊ शकतो हे त्या टेस्टवरून कळते. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे पालकांना की जेव्हा आपला मुलगा दहावी पास होईल, दहावीचा निकाल लागण्याच्या पूर्वी आपण त्याची ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली पाहिजे. त्या टेस्टमध्ये इतक्या चांगल्या गोष्टी दिलेल्या आहेत की मुलगा मुलाचा आईवडिलांचे संबंध कसे आहेत, मुलाचे किंवा मुलीचे तिच्या मित्राशी मैत्रिणीचे संबंध कसे आहेत, त्याला ड्रॉइंगचा कल कसा आहे, त्याचा गणिताचा कल कसा आहे, त्याचा कॉमर्सचा कल कसा आहे, त्याचा विज्ञानाकडे कल कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या तीन तासाच्या टेस्टमध्ये दिसून येतात आणि त्याला दिशा ठरवू द्या. तुम्ही.
चला तर आपण प्रत्यक्ष गुणवंत सत्कार सोहळा पाहूया.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा स्वागताला, त्यांच्या सन्मानाला आपण या ठिकाणी सुरुवात करीत आहोत. असं म्हणतात की छत्री पावसाला थांबवू शकत नाही, छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसामध्ये उभं राहण्याचं धाडस मात्र निर्माण करीत असते. आम्ही जो सन्मान आणि बक्षीस देणार आहोत त्याने या चिमुकल्यांची गरज भासणार नाही, परंतु त्यांना यशवंत होण्यासाठी, कीर्तिवंत होण्यासाठी, गुणवंत होण्यासाठी त्यांच्यामध्ये प्रेरणा नक्कीच निर्माण करेल हाच आशावाद ठेवून आजच्या या गुणगौरव सोहळ्याला आम्ही सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आम्ही शिष्यवृत्ती परीक्षेपासून सुरुवात करणार आहोत आणि पुढची जबाबदारी अंजलीताई बांटे, नितीन अश्विन यांना विनंती करतो.
पालकांचं कौतुक, प्रोत्साहन त्यांना मिळतं आणि ते आणखी पुढे पुढे आपली प्रगती करत असतात. आणि ही परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे वैदेही विनोदजी ठोकर. यानंतर आहे वेदांत खेमराज राकडे. यांना विनंती करते की त्यांनी पुरस्कार प्रदान करावा. यानंतर आहे अध्यक्ष महोदयांना विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार प्रदान करावा.
नरीचंद्र हालगुडे, रामनगर, खातकोट, भंडारा. बाबुरावजी हालगुडे साहेब, गणेगाव डेपो, लाखनी. श्री सर केशवजी केशव कौरूजी फसाटे, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
हॅलो, श्री ताराचंद भीमाजी बोरकर, चिचखेडा. आनंदरावजी बांते, चिचखेडा. नंतर आहे पोलीस स्टेशन मोहाडी, इथून सेवानिवृत्त झालेले आहे, सेवानिवृत्त झालेले आहे. सौ मीना विनोदजी वाघारे, समाज सदावर्ती, सेवानिवृत्त. संत शिवराम विद्यालय बाजार हे मनोगत व्यक्त करत आहे.
त्याचबरोबर मी त्यांनी आपणाला माहिती देतो. माझा सत्कार या ठिकाणी त्यांच्या हाताने झालेला आहे. आपले समाजभूषण श्री अमरोज श्रीरामजी मोहरे, श्री उत्तम तुकारामजी इलमे, भंडारा, शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राजगाव गावठी.
प्रगतीसाठी प्रयत्न करीत आहेत आणि चौघांची मानसिकता, मंशा एकच आहे की थांबणार ना कधी, थांबणार ना कधी, हार मानणार मी, ये समोर संकटा तुला करीन पार मी. देह संपला जरी, देह संपला जरी जिवंत युगे युगे, जोश बंद राहणार तो विचार मी. एक वाक्य कोरून ठेव, एक वाक्य कोरून ठेव, कोरुनी मनावरी, जिंकणार जिंकणार होय जिंकणार मी, अशी चौघांनी प्रतिज्ञा घेतलेली आहे. या सर्वांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. यानंतर शेवट.
बावणेकुणबी समाज सेवा मंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सदानंद इलमे,
थ्री इन वन आमसभा, ज्येष्ठांचा सत्कार, सेवानिवृत्तांचा सत्कार आणि विद्यार्थी खेळाडूंचा गुणगौरव.
कार्यक्रमाचे संचालन उमेशसिंगनजुडे, अंजली बांते, मनोज बोरकर तर आभार वामनराव गुंधोळे यांनी मानले.
मोठा कार्यक्रम म्हणजे आमसभा, गुणगौरव समारंभ आणि ज्येष्ठांचा सत्कार असे हे तिन्ही सेवानिवृत्तांचाही सत्कार असे तीन चार कार्यक्रम आपण एकत्र पार पाडले.
सेवानिवृत्त सेवानिवृत्त.
आणि हे एकत्र पार पाडताना आपल्या आपल्याला ज्यांची सोबत मिळाली, साथ मिळाली ते पाहुणे समाजभूषण शालिकरामजी कुकडे, आपले माजी अध्यक्ष मधुकरराव बांडेबुचे वकील साहेब, आपले एक मार्गदर्शक डॉक्टर सार्वे साहेब आणि आमचे सततचे मार्गदर्शक जे आहेत ते सदानंदजी इलमे, या चौघांनी एक मोठी धुरा आपल्या अंगावर घेतली आणि संपूर्ण दिवस ते डायासवर विराजमान होऊन सगळ्यांच्या आनंदात त्यांनी कौतुकाची थाप दिली. या प्रसंगी.